बृहन्मठ होटगी संचलित एम I D C येथील श्री वीरतपस्वी बालक मंदिर प्राथमिक शाळेत माननीय मुख्याध्यापक श्री केदारनाथ बचाटे सर यांच्या नियोजनबद्ध मार्गदर्शनाखाली क्रीडा स्पर्धांचे आयोजन व उद्घाटन करण्यात आले. समारंभाचे अध्यक्ष संस्थेचे सचिव माननीय श्री एस जी स्वामी सर, प्रमुख अतिथी माननीय श्री शशिकांत रामपुरे सर या मान्यवरांचे स्वागत कुमारी मानसी पवित्रा, चिरंजीव साई, सक्षम, शिवराज यांचे स्वागत गीत, कुमारी लहरी हिचे उत्कृष्ट भरतनाट्यम व चिरंजीव श्लोक याची अप्रतिम तबला साथ अशा त्रिवेणी संगमाने झाले. मान्यवरांनी बालकांच्या कलेला दाद देत बक्षिसाची मेजवानी दिली. यानंतर मान्यवरांसमवेत मुख्याध्यापक माननीय श्री केदारनाथ बचाटे सर व ज्येष्ठ शिक्षिका सौ निर्मला बगले मॅडम यांनी प्रथम महास्वामीजींच्या प्रतिमेचे पूजन केले. अतिथींचा स्नेहपूर्ण सत्कार करण्यात आला. कुमारी स्वरा, आराध्या, अक्षरा व लक्षण्या या विद्यार्थिनींनी लाठीकाठी प्रात्यक्षिक सादर केले. त्यानंतर मान्यवरांच्या शुभहस्ते क्रीडांगण पूजन व क्रीडा ज्योतीचे पूजन व प्रज्वलन करण्यात आले. इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी क्रीडा ज्योत मैदानात फिरवून पाहुण्यांकडे सुपूर्द केली. सर्व विद्यार्थ्यांनी निकोप स्पर्धेसाठी क्रीडा शपथ घेतली. यानंतर क्रीडा शिक्षक श्री वनगुंडे व श्री रामपुरे यांनी खेळाडूंना स्पर्धेचे नियम समजावून सांगितले. मान्यवरांच्या उपस्थितीत धावणे, पोत्यातल्या उड्या व तोल सांभाळणे या स्पर्धा घेऊन शुभारंभ करण्यात आला. यानंतर पहिली ते चौथी विद्यार्थ्यांच्या संगीत खुर्ची, लंगडी व कबड्डी या स्पर्धा घेण्यात आल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ जयश्री पुजारी यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षिका व कर्म.